Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील जे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत, मग जे पदवी असेल, पदवी झालेले विद्यार्थी असतील, BSc nursing असेल किंवा मेडिकल फील्डमधील विद्यार्थी असतील, या सर्व विद्यार्थ्यांकरिता आनंदाची बातमी आहे. आनंदाची बातमी अशी विद्यार्थी मित्रांनो की आपण जे पदवी झालेले विद्यार्थी आहेत किंवा पदवी करत आहात आणि जे फायनल इयरला आहेत, अशा सर्व विद्यार्थ्यांकरिता मंत्रिमंडळामध्ये निर्णय घेण्यात आलेला आहे. निर्णय आपल्या बाजूने निर्णय घेण्यात आलेला आहे, तो म्हणजे कसा, तर आपल्या विद्यावेतनामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. 10,000 पर्यंत विद्यावेतनामध्ये वाढ केलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा जो निर्णय आहे हा मंत्रिमंडळातील जे मेन किचन मंत्रिमंडळ आहे त्या माध्यमातून, किचन कॅबिनेट मंत्रिमंडळ आहे त्या माध्यमातून हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि ही सर्व आपल्या आनंदाची बातमी आहे, आपल्यासाठी सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. महत्वाची एक विनंती अशी की आपण जर माझ्या या चॅनलला पहिल्यांदा आले असाल तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे काही अपडेट्स असतील ते अपडेट, असे जे अपडेट आहे ते अपडेट आपल्या चॅनलवरती मिळत राहील. तर आपल्याला विद्यावेतन दिलं जात नव्हतं विद्यार्थी मित्रांनो, परंतु आता ते विद्यावेतन दिलं जाणार आहे, ज्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शिक्षण घेताना याचे उपयोग होणार आहे. आणि दुसरीकडे सुद्धा लाडका भाऊ योजना, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणून चालू आहे, ज्या माध्यमातून पदवी, ITI किंवा वेगवेगळ्या पदव्युत्तर पदवी झालेल्या आहे, D.Ed B.Ed झालेले विद्यार्थी आहेत, यांना सुद्धा विद्यावेतन दिलं जात आहे. त्यांना एक रोजगार मिळावा याच्यासाठी पूर्व प्रशिक्षण सुद्धा शासनाच्या माध्यमातून दिलं जात आहे. या माध्यमातून आपल्या सर्व विद्यार्थ्यांना जे काही आर्थिक मदत होत आहे ते आर्थिक मदत मात्र या विद्यावेतनाच्या माध्यमातून आपल्याला होत आहे. तशीच आर्थिक मदत आपण जर पदवीचं शिक्षण घेत असाल तर आपल्याला 3 वर्षाचं पदवीचं शिक्षण असेल किंवा मग 2 वर्षाचं पदवीचं शिक्षण असेल तर आपल्याला त्या ठिकाणी विद्यावेतन शासन आपल्याला देणार आहे, ज्या माध्यमातून विद्यार्थ्यांना त्याचा उपयोग होऊन आपल्याला कोणताही आर्थिक भुर्दंड हा आपल्या पालकांवरती, आपल्या फॅमिलीवरती, आपल्या कुटुंबावरती पडू नये व या माध्यमातून आपल्या विद्यार्थ्यांना शिक्षण मिळावं. मग ते BSc नर्सिंगच्या विद्यार्थ्यांना दिलं जाणार आहे. औषधोपचारमध्ये जे काही विद्यार्थी पदवी करत असतील, जे काही इतर ठिकाणी पदवी करत असेल त्या विद्यार्थ्यांना सुद्धा दिलं जाणार आहे. 6,500 पर्यंतचं मानधन त्या ठिकाणी म्हणजे विद्यावेतन त्या ठिकाणी दिलं जाणार आहे. आणि पदवीचं सर्वात जास्त मानधन जे म्हणजे जे विद्यावेतन आहे ते म्हणजे 10,000 रुपयापर्यंत वाढवलं जाणार आहे. ही शासनाने घोषणा केलेली आहे, मंत्रिमंडळामध्ये याचा निर्णय घेतलेला आहे. या अधिवेशनामध्ये या सर्व बाबी आपल्या माध्यमातून होईल विद्यार्थी मित्रांनो, या मंत्रिमंडळाच्या माध्यमातून होईल आणि आपल्यासाठी त्याचा GR निघेल, एक शासन निर्णय निघेल, ज्या माध्यमातून संपूर्ण कॉलेजला आणि संपूर्ण विद्यार्थ्यांना याचा लाभ आपल्या या महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना होणार आहे. हा चांगला निर्णय मंत्रिमंडळाने या ठिकाणी घेतलेला आहे. आपल्याला याबद्दल काय वाटतं हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुमची यावरती प्रतिक्रिया काय असणार आहे हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि अशाच अपडेट करिता आपण या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला कायमस्वरूपी आपण जुळून असाल तर आपल्याला याचं अपडेट सुद्धा आपल्याला मिळत राहील. विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद.